बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. आज दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद बुलढाणा येथे जागतिक महिला दिनानिमित्त माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विशालजी नरवाडे सर यांच्या हस्ते राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर त्यांनी जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना मार्गदर्शन केले आणि महिलांना शुभेच्छा दिल्या. यानंतर नवनियुक्त कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नरवाडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला आणि बालकल्याण विभाग श्री इंडोले, माननीय कार्यकारी अभियंता सिंचन विभाग श्री पिंपळे, माननीय समाज कल्याण अधिकारी श्री मनोज मेरत यांच्या उपस्थितीमध्ये महिलांच्या बाईक रॅलीस हिरवी झेंडी दाखवण्यात आली. यामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत सर्व महिलांचा सहभाग होता. यावेळी संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री राजूभाऊ वायदेशकर, गजानन सावंत सतवन, गजानन गायकवाड आणि इतर मान्यवर आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते. City News Buldhana.